देवनागरी लिपि चलने के कारण से काठमांडू बोला जाता है। अभी का बच्चे
हर महादेव, हर हर महादेव,
महादेव. फिर से बोलो, फिर से बोलो.
हर हर महादेव.
देवनागरी लिपि चलने के कारण से काठमांडू बोला जाता है। अभी का बच्चे लोग ए बी सी डी ज्यादा पढ़ा दिए हम लोग को, मॉम डैड बोलने के कारण से इसका नाम भी काठमांडू उच्चारण करने लगे। अब उच्चारण में प्रोनाउंसिएशन में थोड़ा सा प्रॉब्लम हो रहा है। ये काठमांडू सिटी में चालीस लाख आबादी है, पूरा नेपाल में तीन करोड़ है, पचासी परसेंट हिंदू है, नौ परसेंट बुद्धिस्ट है, छह परसेंट क्रिश्चियन मुसलमान है। सबसे पहले काठमांडू सिटी में आप जा रहे भगवान पशुपतिनाथ को दर्शन करने के लिए। पशुपतिनाथ बोलने से बारह ज्योतिर्लिंग मध्ये शिरोपरि भाग माना जाता है। जितना भी बारह ज्योतिर्लिंग है आपका भारतवर्ष में है, हर जगह में निराकार लिंग का दर्शन होता है। महाराष्ट्र के त्र्यंबकेश्वर जाएंगे तो ब्रह्मा विष्णु महेश का ये अंगूठा दर्शन करते हैं। केदारनाथ में जाएंगे तो भगवान का नाभि से नीचे वाला भाग का दर्शन करते हैं। यहाँ पर भगवान का नाभि से ऊपर वाला भाग मुखारवृंद और शिरोपरि भाग का दर्शन हो जाता है। जैसे कि सौराष्ट्र सोमनाथम च श्रीशैल्यम मल्लिकार्जुनम उज्जैन्यम महाकालम ओमकारम मबलेश्वरम परल्यम वैद्यनाथम च डाकिन्यम भीमशंकरम सेतु वंदे तु रामेशम नागेशम दारुका वने वाराणस्यम च विश्वेशम त्र्यंबकम गौतमी तटे हिमालय केदारम कृष्णेश्वरम च शिवालय एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन्नर सप्त जन्म कृतम पापम स्मरण विनश्यति। ये जितना भी नाम लिया उसी का शिरोपरि भाग पशुपतिनाथ को माना जाता है। पशुपतिनाथ शिरोपरि भाग होने के कारण से इधर का राजा महाराजा महामहिम प्रधानमंत्री मोदी जी आए तो भी आत्मदेव गर्भगृह में स्पर्श दर्शन किसी को होता नहीं है। भगवान को छूने का यहाँ सिस्टम नहीं है, क्योंकि किस लिए नहीं है कि हम भी माता पिता को मुंह में हाथ नहीं लगाते, या तो पैर पड़ते या नमस्कार करते हैं। या नमस्कार करने का पद्धति है, जाना नमस्कार करना, कोई पैसा कोई चार्ज लगता नहीं है। भगवान को दर्शन के लिए कोई भी पैसा लगता नहीं है। भगवान को कुछ भी चढ़ाना है, भगवान के ऊपर में अपना हाथ से चढ़ा नहीं पाते हैं, कुछ भी अर्पण करना है तो वहाँ टोकरी रखा है, हुंडी रखा है, वहां पर आप लोग अर्पण कर सकते हैं। कोई एक रुपया डालिए, दो रुपया डालिए, लाख रुपया डालिए, वो आपकी स्वभाव है। कुछ भी नहीं डालेंगे तो भगवान देखते रहते हैं, भगवान मेरा भक्त हो बोल के वो देखेंगे, पैसा से भगवान खरीद नहीं पाते। और यहाँ पर जाना बत्तीस किलोमीटर दूर से वो बाघ का जैसा मुँह का धारा बह के आता है और जिधर से ये निकल के आता है वहाँ पीने के लिए डैम बना के सप्लाई किया गया है पानी के लिए। और ये शमशान भूमि है, पूरा भारतवर्ष में मणिकर्णिका घाट फेमस है, पूरा भारत में मेन टेम्पल है। और जैसे यहाँ पर चारों तरफ में देवी ने भगवान को बीच में रखे है, जैसे शक्तिपीठ आप तो दोपहर अभी जा रहे हैं यहीं से, ये पीछे में गुहेश्वरी शक्तिपीठ है, ये गुह्य पतन हुआ है। और बत्सलेश्वरी देवी, राजराजेश्वरी, जैसे आप वहाँ पर क्रॉस क्रिया झमकेश्वरी पिंगला स्थान करके ये सब चारों तरफ में देवी है, बीच में भगवान, सेंटर में भगवान विराजमान।
विराजमान है.
चलिए।
नौ जात है, नौ घाट है। ये शमशान भूमि उन लोग के लिए अलग अलग है।
अच्छा,
और नौ डबल ही है न, डबल ही बोलेंगे तो प्रांगण उन लोग के लिए। और पहले पहले नौ कुआ होता था, कुआ बोलने से इनार, जल निकालने।
जल निकालने के लिए.
बघा इथे गुरुजींनी छान अशी पशुपतीनाथांची माहिती सांगितली. आणि इथे ना मोबाईल आपल्याला जमा करावा लागतो, त्यामुळे ना पुढचा व्हिडिओ अजिबात होणार नाही आपला मंदिराचा. मंदिराच्या बाहेर मात्र आम्ही ना फोटो वगैरे काढलेले आहेत गेटसमोर. आणि पशुपतीनाथांना जाण्यासाठी ना आम्ही पांढरे कपडे घातले होते सगळ्यांनी, अगदी जेवढे आम्ही सोबत होतो ना तेवढ्यांनी. महादेवांना पांढरा रंग प्रिय आहे. खैरनार साहेब कुठे आलात?
पशुपतीनाथ मंदिर, हर हर महादेव, हर हर महादेव,
महादेव. फिर से बोलो, फिर से बोलो.
हर हर महादेव. कोई नहीं बोलता है.
हर हर
महादेव, महादेव.
हर हर बोल जय शिवाजी.
नाही नाही नको. आपल्या तिकडे ठीक वाटतं, इकडे माहित नाही यांना.
पशुपतीनाथ मंदिरांच्या इथेच छोटे छोटे मंदिरं आहेत ना, तर तिथे आम्हाला ही रुद्राक्षाची माळ मिळाली, तिथे मात्र मध्ये जाता येत. काका आता कुठे जायचंय? इकडे बघा,
शक्तीपीठ, शक्तीपीठला जायचंय, शक्तीपीठला जायचंय, शक्तीपीठ.
इकडे बघून सांगा.
शक्तीपीठ, शक्तीपीठ.
ओके,
शक्तीपीठला. चला आता आपल्याला जायचंय शक्तीपीठला.
शक्तीपीठला जायचंय आता. हर हर महादेव, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती,
महादेव मोरया मोरया, उंदीर मामा की जय, उंदीर मामी की.
उंदीर मामा की जय.
स्वतःचा अनुभव सांगते आहे, काही यात्रा टूर वगैरे कशी असते हे नाही सांगते, म्हणजे डिटेल माहिती मी नाही देऊ शकत. पण ना आम्ही जसं जसं निघालो मंदिरातून आणि जिथे जिथे गेलो ते मी आपल्याला डेली रुटीनप्रमाणे शेअर करते. तर आता शक्तिपीठाचं दर्शन करायला जायचं आहे. नदीवर बघा हा पूल कसा आहे, खैरनार सर सांगताय.
झुलता पुलावर आलो बघ आपण.
कुठे? इकडे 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 इकडे
झुलता पूल, झुलता पूल, झुलता.
झुलता पूल. काही छोटे मोठे अनुभव मी शेअर करते. व्हिडिओ तसे जास्त होत आहे आणि मला ना वेळ पण नव्हता मिळत ना, एक दिवस आड मी शेअर करते तुम्हाला. मंदिरं सध्या बंद होती कारण ना काहीतरी कामं चालू आहेत त्यांची, तर मुखदर्शनच घेता आलं, बाहेरून दर्शन घेतलेलं आहे आम्ही. मी प्रत्येक मंदिराच्या आजूबाजूचा परिसर असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक याचं म्हणजे माहिती मी खोलात नाही देऊ शकत, कारण त्याच्यासाठी चांगला महिना लागेल. इथे जर तुम्हाला चांगलंच देवदर्शन करायचं असेल तर काही टूर असले तर वरवर दर्शन करून मग निघतात. मोठं मंदिर असेल तर तिथे थांबतो आम्ही जरा वेळ.
पण खरंच आजूबाजूचा परिसर खूप विलोभनीय आहे. आणि असं आमचं झालेलं आहे पशुपतीनाथांचं आणि शक्तिपीठाचं दर्शन. आणि सगळे दर्शन वगैरे झाल्यानंतर आणि आता निघालेलो आहोत आम्ही हॉटेलकडे. हॉटेलकडे जाण्याच्या आधी पुन्हा एक चक्कर मी सगळ्या बाजूने टाकला. इथे बघा महाल आहेत राजांचे जुन्या काळचं. आणि आता आलो इथं हॉटेलला. हॉटेलला जेवण वगैरे करायचं होतं. दुपारचं जेवण हॉटेलवर होतं आमचं. तिथे स्वयंपाकी सोबत आहे आमच्या, तर मग त्यामुळे कसं असतं छान असं घरगुती जेवण मिळतं. त्यामुळे ना ही यात्रा टूर आमची खूप छान होते. बघू शकता जेवण कसं आहे. जरी आम्हाला हॉटेलला वरती जेवण आणून ठेवलेलं होतं, पण स्वयंपाकीने खाली त्यांच्या बेसमेंटमध्ये सगळं बनवलं होतं. दुपारून निघालो जेवण वगैरे करून, सगळ्यांनी चेंज वगैरे केलं, कारण साड्या घालून काही फिरता येणार नव्हतं. तर इथे बघा आम्हाला गाईड दिला आमच्या टूर मॅनेजरांनी आणि त्यांची ही ट्रॅव्हल्स कंपनी आहे त्या काकासाहेबांनी.
मंदिर और दत्तात्रेय स्क्वायर भी है। दत्तात्रेय में तीन जगह में ब्रह्मा विष्णु शिव का
म्हटले की ना भूकंपामध्ये खूप नासधूस झालेली ह्या मंदिरांची, तर इथे रिनोव्हेटचं काम चालू आहे. सगळ्या मंदिरांना कुलपं होती, आतमध्ये काही जाता आलं नाही. बाहेरूनच आम्ही सगळं दर्शन घेतलं आणि सगळीकडे फिरलो. अगदी फिरायसारखे राजे रजवाड्यांचे म्हणजे सगळी व्यवस्था त्यांची पूर्वीची जी आहे ना, ते इथे खूप अशी संस्कृती पाहायला मिळाली.
तो भक्तपुर दरबार स्क्वायर। मेरा नाम राज है, मैं यहाँ का हेरिटेज टूर गाइड का काम करता हूँ।
Thank you.
लेकिन और लेकिन हम अभी ये वाला पहले जगह है, इसका नाम है भक्तपुर दरबार स्क्वायर, राजा का महल का एरिया। ये वाला सिटी एट सेंचुरी में फाउंड हुआ था। नेपाल में सिक्स डायनेस्टी ने रूल किया है, लेकिन सिक्स डायनेस्टी में दो डायनेस्टी मेजर डायनेस्टी पॉपुलर है यहाँ पे, मल्ल और शाह। आपको मल्ल राजा पहले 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 मल्ल राजा महाराष्ट्र तुलजापुर सिटी है ना इंडिया में, वहाँ से आया था और यहाँ से स्टार्ट करने कर कर करने लगा था और यहाँ पे स्टार्ट करने लगा था वो मल्ल राजा है।
हां,
एक राजा का तीनों बेटा था, बड़े बेटा के लिए भक्तपुर, दो बेटा के लिए काठमांडू और पाटन को लिए डिवाइड किया है। काल में तीनों आर्किटेक्चर, ऐसा वाला आर्किटेक्चर है पैगोडा, पैगोडा आर्किटेक्चर यहीं पे है। ये वाला नेपाली आर्किटेक्चर नेपाल नेपाल से स्टार्ट।
खूप सुंदर शिल्प आहे इथे आणि बांधकाम पण इतकं छान आहे ना, कोरीव काम. नंतर त्यांचे घुमट बघा कसे आहेत. आपल्याकडे कसा कळस असतो तर इथे कळस न कळसही असतो, पण त्यांची बांधकाम बघा, आपलं कसं असतं असं घुमटाकार असतं ना, तसं नसतं.
का एक जगह पे तौमड़ी स्क्वायर में है, जो जहाँ पे आपको देखने के लिए दो मेजर हिंदू का मंदिर, एक नेपाल का सबसे ऊंचा मंदिर नातापोला और दूसरा आकाश भैरव को देखने के लिए मिलेगा।
ओके.
ये नेपाकोला.
नेपाल के सबसे ऊंचा मंदिर एक सौ आठ फीट है इसका टोटल हाइट,
क्या नाम बोले आप? क्या नाम बोले?
नातापोला।
नातापोला. काठमांडू सोडून निघालेलो आहोत. खूप छान मजा आली. खूप मस्त असे मंदिरं होते. फक्त मंदिरं बंद होते एवढंच. रिन्युएटचं काम चालू होतं. काही मंदिरं तुटलेली होती भूकंपामध्ये, तर त्यांचं काम अजूनही चालूच आहे. अगदी म्हणजे त्याच पद्धतीने त्याच विटांनी तशाच पद्धतीच्या विटा वापरून ते बनवायचं होतं, म्हणून त्यांनी ते आता तसंच त्याच पद्धतीने काम चालू ठेवलेलं आहे. खूप छान असे मंदिरं पण बघितले आणि भरपूर असं फिरणं झालं. आज सकाळी ना सात वाजेपासून निघालेलो होतो, तर आम्ही जवळजवळ नऊ वाजता घरी पोहोचलो, म्हणजे नऊ वाजता हॉटेलला पोहोचलो आणि आता निघालेलो आहोत दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आंघोळ वगैरे करून छान अशी तयारी वगैरे करून आता चाललो आहे पुढच्या सफरीला. आणि आता मस्त सुंदर इथला जो नेपाळी डान्स वगैरे जे असतात ना, सांस्कृतिक कार्यक्रम, ते बघायचे आहेत. तसंच गार्डन बघायचं आहे, काही नंतर सफारी करायची, जंगल सफारी. चला तर मग सोबत असा. निघालो तसा आमचा पूर्ण प्रवासच होता आणि प्रवास दिवसभर प्रवास केलेला आहे. आणि आता पोचलो आहेत आम्ही एका रिसॉर्टला आणि रिसॉर्ट बुक केलेलं होतं. आमच्या टूर मॅनेजरांनी खूप छान व्यवस्था आमची ठेवली. तर असा आराम केला आणि निघालेलो आहोत आता मस्त कल्चरल कार्यक्रम बघायला. इथे तिकीट वगैरे असतं, म्हणजे नेपाळी संस्कृती आपल्याला इथे बघायला मिळेल, त्यांचा डान्स, त्यांची कल्चर म्हणजे संस्कृती. आल्यानंतर आमच्यासोबत असलेल्या ग्रुपमधल्या यात्रेकरू ज्या आमच्या ताई आहेत त्यांचा ना वाढदिवस होता, तो वाढदिवसही आम्ही मस्त छान साजरा केला. आजचा दिवस एकदम छान गेला आणि इथपर्यंतचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केला. कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.